आपण जगाचे पाहुणे आहोत, मालक नाही. सोबत काहीच आणलं नाही आणि नेणारही नाही, हे सर्वांना कळतं, मात्र वळत नाही. आदरणीय व्यासपीठ आणि आपण सर्व विद्यार्थी मित्र, बंधू भगिनींनो, शिक्षक स्टाफ, सर्वांना Bharat jadhav हात जोडून नमस्कार करतो. आपण सर्वजण ज्ञानी आहात, समजदार आहात. मी काय बोलणार आपल्या पुढं, तरी आपण समजून घ्याल अशी आशा बाळगून चार शब्द बोलण्याचा प्रयत्न करतो. चुकून बोलण्याच्या ओघात काही चुकलंच तर मला मोठ्या मनानं माफ कराल अशी आशा बाळगतो. जगाचा पोशिंदा शेतकरी राजा, त्याच्या महाराष्ट्रातली मुलं आहोत आपण. पायलीनं कोरतो आणि पोत्यानं काढतो, या मातीत पाप कोणालाच माफ नाही. बघा मित्रांनो, जाताना लागणारा चढ नेहमी येताना उतरच असतो, बरोबर की नाही? परिवर्तन हा निसर्गाचाच नियम असतो. आपला श्वास आणि धरतीला पाणी ईश्वर कृपेनं हलतं, एक अद्भुत शक्ती विश्व चालतं. आपण जगाचे पाहुणे आहोत, मालक नाही. सोबत काहीच आणलं नाही आणि नेणारही नाही, हे सर्वांना कळतं, मात्र वळत नाही. लोक आयुष्यभर काय करतात, पाच गोष्टी मागे धावतात बाळांनो आणि आयुष्यभर कटून जातात. पहिली गोष्ट सौंदर्य. आजकालची पिढी सौंदर्याला खूप महत्व देते. मी कशी हिरोईन दिसेल, खरं की नाही? मी कसा हिरो दिसेल, हा? आपण सौंदर्याला महत्व देतो की नाही? किती पैसा किती वेळ जाऊ द्या बाळांनो, आहे यात नीटनेटकं असावं, स्वच्छ राहावं, टापटीप राहावं. पण लक्षात घ्या, जगामगा मला बघा, याला काय चालतं नाही. दिखावा आणि देखावा टिकतच नसतो, खरंय की नाही? सौंदर्याला कोमजण्याचा शाप आहे बाळांनो. आज सकाळी फुलणारं गुलाब संध्याकाळी कचऱ्यात पडणार असतं, हे कधी विसरायचं नसतं. नका करू देहाचा थाटमाट, नका करू देहाचा थाटमाट, मेल्यावरती देहाची किंमत उदार मांजर पाठ, उदार मांजर पाठ. वर्ण देह किती सजवा, बघा विचार करा. आपण आयुष्यभर कितीही कमाई करा, आपल्या मृत्यूनंतर आपल्या घरातील दुःखात असतात, रडत असतात. मग आपला मित्र, जवळचा पाहुणा, शेजारचा एकमेकाला कळवतो, अरे अमक्याचं असं झालं. मग लोक तयारीला लागतात. कोण कापड आणतो, कोण फुलं वाहतो, कोण अश्रू ढाळतो, कोण टाहो फोडतो. मध्येच एखादा म्हणतो, उचला उचला बॉडी, उशीर झालाय. बाळांनो, हे सगळ्यांच्याच बाबतीत घडत आलंय, आपल्याही बाबतीत तसंच घडणार आहे. सौंदर्यापेक्षा विचाराला महत्व द्यायचं बाळांनो. Happy thought.
विचार हाच भगवंत आहे. आपलं बरं वाईट होणं आपल्या मनात घोळणाऱ्या विचारावरती अवलंबून असतं. आपलं बरं वाईट होणं आपल्या मनात घोळणाऱ्या विचारावरती अवलंबून असतं. त्यामुळे चांगल्या विचारांना आयुष्य फुलवायचं बाळांनो. विचार हाच भगवंत आहे. समजलं का? कर्म, मायबाप आपले भगवंत आहेत, त्यांनी जन्म दिलाय, दुनिया दाखवलेत, आपले आईवडीलच आपले भगवंत आहेत. कर्म आपल्या हातात आहे. जसे करावे जशी कर्म, खरंय की नाही? नेहमी लक्षात ठेवा, आपलं आयुष्य आपल्या कर्मावर अवलंबून आहे. परतफेड, रिटर्न, कर्मा ठरलेलं असतं. त्यामुळं कर्म चांगली करायची बाळांनो, नीतिमत्ता जपायची, संस्कार जपायचे बाळांनो. कोट्याधीश रुपये देऊन संस्कार विकत घेता येत नाहीत बाळांनो, रक्तातच रुजवावे लागतात. संगत चांगली धरायची, जशी कर संगत तशी आयुष्याची रंगत असते बाळांनो. सुसंगती सदा घडो, सुजन्य वाक्य कानी पडो. खरं की नाही? आपण कोणाच्या संगतीत आहोत याला फार महत्व आहे. त्यामुळे संगत चांगल्याशी धरायची. ढवळे शेजारी पवळा बांद्रा म्हणतात काहीतरी, हा वांडाय गुण लागला, खरं की नाही? त्यामुळे संगत चांगल्याची धरायची बाळांनो. नीतिमत्ता जपायची, संस्कार जपायचे, संगत चांगली धरायची, कर्म चांगली करायची आणि संघर्ष करायचा. कारण जीवनाचं खरं नाव काय आहे? संघर्ष. जो चांगला संघर्ष करतो ना तोच आयुष्य चांगलं जगतो. त्यामुळे संघर्षाला घाबरायचं गुड. आणि सर्वात महत्वाचं सेवा. आपला जन्म मालकी हक्कासाठी नाहीये बाळांनो, आपला जन्म सेवेसाठी. जिथं आहोत तिथं सेवा करायची. काय? त्यामुळे सौंदर्याला महत्व देण्यापेक्षा आहे आत नीट करायचं, स्वच्छ राहायचं, टापटीप राहायचं, पण चांगल्या विचारानं आयुष्य फुलवायचं बाळांनो, बरोबर की नाही? आता दुसरी गोष्ट संपत्ती. अमाप कमवा. जे विजेता अलेक्झांडर सुद्धा खाल्यात गेला, सिकंदर सिकंदर सुद्धा खाल्यात गेले, धीरूभाई अंबानी लाकडात जळाले. तुमचं आमचं तरी काय होणार? मातीच ना. चंदन आपा कतरों से बना है तू, चंदन आपा कतरों से बना है तू, माती के पुतले ना इतना घमंड कर ले तू. बघा मित्रांनो, आपली सुरुवात, आपला शेवट राखच आहे की नाही? का सोनं होतं मेलेल्या माणसाचं होतं का? माग काय राहती? फक्त आठवण, राखच ना, बरोबर की नाही? पाचशे गाड्या, पन्नास बिल्डिंग, किलो सोनं, अमाप संपत्ती आयुष्यभर कमवली. अरे किती कमवली याला महत्व नाही, कशी कमवली याला महत्व आहे. कुणाला लुबाडलं, चोऱ्यामध्ये गेला, फसवलं म्हणजे मोठं होत नाही माणूस. कष्टानं मोठं व्हायचं असतं. या जगात खरी संपत्ती काय आहे कोण सांगेल का? सांगा बाळांनो.
बोल मला बोल. सर्वात खरी संपत्ती असेल तर आपलं आयुष्य लक्षात ठेवा. कारण सिर सलामत तो पगडी पचास, आपण आहोत तो दुनिया आहे. पहिलं कशाला महत्व द्यायचं? आयुष्याला, जीवनाला, शरीराला. लक्षात येतंय का? आणि सर्वात अनमोल संपत्ती असेल तर ज्ञान आहे बाळांनो, ज्ञान. ज्ञानासारखं अनमोल काहीच नाही या विश्वात. आणि नशिबान आहात या पवित्र ज्ञान मंदिरात तुम्ही शिकत आहात. खरं की नाही? जेवढं चांगलं ज्ञान घेता येईल तेवढं घ्या आणि देता येईल तेवढं द्या. मान आपण दुसऱ्याला दिलं तर आपल्याला मिळतो. अरे म्हटल्यावर कार होतं, जर म्हटल्यावर तर होतं, होतं की नाही? खरंय ना? मान द्यायला शिकायचं, दुसऱ्याला मोठं म्हणायला शिकायचं, त्याला मन मोठं लागतं.